भोंगामुक्त मुंबई झालं, आता भोंगामुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेल पासून आम्ही केली आहे. आज या भागातल्या तीन पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे. आता खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगामुक्त होणार. कसलं तेढ? दिवसात पाच वेळाला हे भोंगे अनधिकृतरित्या, बेकायदेशीररित्या वाजवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेढ करणारी संस्था असं म्हणत असेल तर त्या व्यक्तीने समोर यावं. जे बेकायदेशीर आहेत बेकायदेशीर आहेत. पहाटे पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत जे वाजत होते ते बंद झाले. त्यांना परवानगी मिळते ना, दहा इंच बाय पंधरा इंचचा बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते. म्हणून धर्माच्या नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपवून घेणार नाही.
आज अ, सन्माननीय माजी खासदार आणि आमचे नेते सन्माननीय किरीट सोमय्याजी हे आज अ, खारघरमध्ये या ठिकाणी आलेत. अ, संपूर्ण मुंबई आणि विशेषत्वानं महाराष्ट्रामधल्या विविध ठिकाणी आज अ, ज्या पद्धतीनं अ, सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी आहेत, विशेषत्वानं अ, अनेक ठिकाणी मशिदींवरचे भोंगे आणि त्याच्यामुळे होणारं आवाजाचं ध्वनीचं प्रदूषण आणि त्या ध्वनी प्रदूषणाच्या माध्यमातून विशिष्ट प्रमाणे काही ठिकाणी टार्गेट केलं जाणं अशा पद्धतीच्या तक्रारी होत आहेत. या तक्रारीच्या अनुषंगानं अ, अनेक ठिकाणी सन्माननीय किरीटजी यांनी भेट दिलेल्या आहेत आणि त्या भेटी देऊन त्या त्या ठिकाणचे अनधिकृत भोंगे उतरवायला मुंबईमध्ये विशेषत्वानं सुरुवात झाली. त्यानंतर आपण पाहिलं मालेगावपासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या पद्धतीची सुरुवात झालेली आहे. या व्यतिरिक्त देखील अ, हे अनधिकृत भोंगे असतील किंवा भोंगे आहेत पण त्यांची प्रदूषण, त्यांच्या मार्फत होणारं प्रदूषण या अनुषंगानं पनवेलमध्ये देखील खारघर असेल, कळंबोली असेल, तळोजा असेल या ठिकाणी विशेषत्वानं अ, अशा पद्धतीच्या तक्रारी या सन्माननीय किरीटजींच्याकडे, पक्षाकडे, आमच्याकडे आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं आज किरीटजी आता खारघरमध्ये आणि इथून पुढे तळोजा आणि मग नंतर कळंबोली या ठिकाणी अ, अ, पोलीस स्टेशनला भेटी देत आहेत. आज ते या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांसाठी इथे आलेले आहेत.